तर आज बनवलेला आहे मी मुलांच्या टिफिनसाठी मसाला बटाटा. तर हा ना मसाला बटाटा खूप मुलांना आवडतो आणि भाजीसुद्धा खूप शॉर्टकट अगदी मसाल्यांवर आहे, फटाफट बनून जाते. तर चला टिफिन भरून घेते मुलांचे. तर आता मुलं स्कूलमध्ये गेलेली आहेत आणि माझंही सगळं आवरून झालेलं आहे. तर मी आता फटाफट पूजा करून घेते. पूजा तर माझी सकाळीच होते, माझा मुलगा पूजा केल्याशिवाय बिलकुल जात नाही. तर मी नंतर तुळशीची वगैरे पूजा करते आणि मग फुलं वगैरे घालते, कारण फुलं कधी काढलेली असतात कधी नसतात. तर चला छान अशी पूजा वगैरे झाली आणि मग माझ्या मिस्टरांना दिलेला आहे नाश्ता. तर माझ्या मिस्टरांना सकाळ सकाळी खूप पोटभर नाश्ता लागतो. अगदी भाकरी भात म्हणलात तरी दोन्ही चालेल, पण सकाळी फुल नाश्ता लागतो त्यांना. तर मी इकडे घेतलेलं आहे दूध. तर आज दूध जरा भरपूरच होतं, म्हणून म्हटलं दूध खराब होऊन जाईल, तर म्हटलं आज दूधच प्यावं. तर चला उद्या आहे संडे, तर त्याची तयारी करून घेते, कारण मुलं स्कूलमध्ये गेलेली आहेत आणि आमच्या छोट्या सरकारांनी सांगितलेलं आहे की उद्या संडेला मला डोसा पाहिजेच. तर म्हटलं चला सामान पण मी आणलं होतं बाजारातून कालच, तर मी ते तसंच ठेवलं होतं डब्यामध्ये, भरलेलं नव्हतं. तर दाली वगैरे होत्या, म्हटलं दाली वगैरे पण भरून घेते आणि मग इकडे भिजत घालते डोशासाठी, कारण एक दिवस अगोदर दिवसभर आता थंडी आहे त्याच्यामुळे मी सकाळपासूनच भिजत घालते, कारण मग पीठ तर खूप छान यायला हवं. त्याच्यामुळे काही लोक एक दोन तासच भिजत घालतात, तर मी नाही, मी दिवसभरच घालते. आणि मला आज जरा बाहेर पण जायचं होतं, तर म्हटलं चला सकाळ सकाळीच घालून टाकते भिजत. <clears throat> तर दाल वगैरे मी आणलेलीच होती आणि माझ्याकडे असतेच, कारण नेहमीचंच डोसा असतो. तर चला मी चाललेली आहे बाहेर. तर इकडे पाहू शकताय हे आहे नागोठणा मार्केट आणि ह्या ह्या दुकानामध्ये ना चायनीजची सर्व सर्व खूप सारी व्हरायटी असते इथे भांड्यांची. तर मी व्हरायटी बोलल्यानंतर तुम्हाला लगेच शॉक येईल की इथे ना खूप सारी म्हणजे चायनीजच असं नाही, कोणतेही भांडे भरपूर खूप छान असतात. तर मी तिथून भांडे घेतलेले आहेत आणि इकडे पाहू शकताय गरमागरम जिलेबी. तर मला होतं काम दुसरंच, पण ते काही काम झालं नाही. नागोठणा मार्केटमध्ये होतं काम, पण ते नाही झालं. तर मी म्हटलं चला आता काय करणार, रिकामं जाण्याऐवजी आपलं दुकानाचं सामान थोडंफार घेऊया. तर हे आहे टिश्यू पेपरसाठी, तर म्हटलं घेऊया एक, छान वाटते. आणि तर प्लेट्स आणि बाउल्स घेतले. तर मला जे काम करायचं होतं ते काम झालं नाही, म्हणून म्हटलं हे चला थोडंसं एक्स्ट्रा घेऊया आपण प्लेट्स. तर तिथे जिलेबी एक नंबर जिलेबी असते आणि ना खाल्ल्यानंतर दात बिलकुलच दुखत नाही. तर ही नागोठण्यामधली जिलेबी मला खूपच आवडते, कारण ती ना आंबट गोड असते.
काही काही इथे ना नुसती गोड असते. तर हे ही चीज तुम्हाला माहिती आहे का? तर हे आहेत गुलगुले. ह्यांच जसे गोल आहेत ना, तर नावसुद्धा गुलगुलेच आहेत आणि खूप छान चविष्ट असतात. मी माझ्या लहानपणी खाल्लेले होते आणि मग तिथे मी जिथे जिलेबी घेते ना, त्या तिथेच मला समोरच दिसले. त्याच्यामुळे म्हटलं आज टेस्ट करायला नक्की घ्यावी. तर ही मुलं तर काही खात नाही, मी फक्त चारच आणले. त्याच्यामध्ये मी टेस्ट केली ना, तर सौंफ, जिरा, मेथी खूप छान अशी, एवढं खूप छान आहे ना चव त्याची, बघून असं घ्यायला घाण वाटतोय, पण एक नंबर गुलगुले आहेत. <clears throat> आणि इकडे पाहू शकताय किती छान. तर बोरांची सुरुवात आत्ताच झालेली आहे आणि मला तिथे मस्त एक आजी बसली होती घेऊन, तर म्हटलं चला बोरं पण घेऊया. तर आंबट गोड खूप बोरं आहेत, एकदम आंबट आहेत म्हणलं तरी चालेल, गोड बिलकुल नाही आहेत जास्त, तर मीठ लावून खाऊ शकते, खूप छान आहे. तर माझे मुलं आणि मिस्टर गेलेले आहेत मॅच पाहायला. तर आमच्याकडे आहे आज आठ दिवस मॅच, तर तिकडेच गेले. तर मी तेल लावून झोपली होती, केसांना खूप तेल लावलेलं आणि डोकं दुखते खूप. तर आल्यानंतर पाहू शकते किती काय काय आणलं, फालुदा आणलं, आईस्क्रीम.